ही कशासाठी असते हे पहा, फिरते ही गोल, हे टाकून देणं लागते आणि त्याच्यावर ताण घेणं लागते. हा तार तुम्हाला टाकायचं का? आता आता हा आले व्हिडिओमध्ये आले ते ताण. सध्या ते आपल्या हातात एक ग्रिल ग्रिल असल्यामुळे आपले जे ठेकेदार साहेब आहे ते वरती जा गेलेले आहे टोकावर पिजा आणि ते सध्या ताण घेत आहे. हा ताण आता वरती जाणार आहे वरून, नंतर ह्या खड्ड्याला सपोर्ट सिस्टममधून हा ताण देऊ आपण आता दोन मिनिटात वरती. आपले ठेकेदार साहेब आता ताण इन्स्टॉल करीत आहे स्क्रू टाईट करून. त्यानंतर आपले शेरू सर आता ताण जो आहे खालचा, हा बाजूला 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 उलटी उलटी.
बाजू बाजू मी माग बाजूला
हे बा काही काम चालू आहे, तानचं काम चालू आहे सर्व इकडं. अरे बा आता याला हन्ना लावलंय, आता वाकलाय तो. तानवरती इन्स्टॉल झालेला आहे अलीकडच्या साईडचा, डाख्या साईडचा आणि उजव्या साईडचा, लेफ्ट साईडचा ताण इन्स्टॉल झालेला आहे. खाली आता इन्स्टॉल करायचा राहिला आहे, म्हणजे बांधायचा राहिला आहे. आता कट केल्या जाते, पहिला ताण कट होते. कट करण्यासाठी सोपी पद्धत आहे. हे पा, ही पहार त्याच्यावर आदळायची दणदण, त्यानंतर कट होतो. कट झालेला आहे. त्यानंतर ताण वाउंडिंग केला जाईल, बाइंडिंग केला जाईल. आता ह्या साईडचा ताण राहिलेला आहे, उजव्या साईडचा. तर आता पहारीचं काम झालेलं आहे. आता जो I bolt आहे तो वरी जा वरती जाणार आहे दोरीच्या सहाय्याने आणि तिथं स्क्रू टाईट करून इन्स्टॉल होणार आहे. त्यानंतर त्यानंतर खालची प्रोसेस आहे तानाची. आपले मोरे साहेब आता देत आहे वरती ताण. हे पहा, हा ताण जो आहे तो कमी पडला होता थोडा, पण आता तो
चार गोट घे, चार गोट लावून घे.
सीधा केल्यानंतर, टाईट केल्यानंतर येऊन जाते. हा आहे ताण शेवटचा. तर आपले पप्पा जे हे निवांत बसलेले आहे बेड्याच्या झाडाखाली आणि मोरे सर एक रस्सी आणत आहे सध्या स्थितीला ट्रॉलीमधून.
जमते म्हणजे अजून सरळ व्हायचं राहिलं ना ते.
एवढा वायर उरला आहे, हे पहा किती मोठा भला वायर उडला आहे.
अरे तारे
हा जाणार आहे कंपनी ऑफिस. त्यानंतर आपले शेरू सर मदत करत आहे तार वडण्यासाठी.
घ्या
तर वायर चालू आहे गुंडाळणं.
फार येते ना.
येते ना वायर?
वा वा येणार का नाही,
टाईट करा टाईट.
येणार का नाही, आणल्याशिवाय राहणार नाही.
<laughs> खरंच काय
मग
ते कॅमेरा बंद कसं देतात असं त्याचा बोर्ड लागत.
कॅमेरा बंद कर. अशा अशा ता कायमात वडून घ्यायचं का नाही, वडायचा टाईम आहे.
हां, आहे आपलं आपलं घरचं काम आहे.
हा घरचं काम. बरं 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 कॅमेरा बंद करू आता सध्या.
हां, घरचं काम माणसांनी व्यवस्थित केलं पाहिजे.
कसं केलं पाहिजे मला सांगा बरं तुम्ही.
हां, घरचं काम व्यवस्थित केलं पाहिजे.
व्यवस्थित केलं पाहिजे.
हां हां, पहा आम्ही आम्ही बाहेर गाव आलेलो आहे, आम्हाला सहकार्य केलं पाहिजे तसं.
बरं बरं बरं
अरे तर मग काय काय दोघांची माफ समाधान
बरं बरं बरं
येते नाही का दो दोघं जण आहे ना तुम्ही?
आले आले तिघं बी आले.
तेच सांगू राहिलो का काय रे समाधान. हा काय राईट
हम्म, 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 हम्म.
एक इंच घे.
मग कुरी नको दाखवू त्याला.
आता वाइंडिंग करून टाईट करणे. वडा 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 वडा. हां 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 वडा वडा.
हम्म. काढ.
झालं झालं टाईट झालं ते. झालं आता गुंडाळायचंच काम आहे. झाला मजबूत.
रॉड वर उचल.
हं. आता हे राहिला शेवटचा शेवटचा टाईम आहे ना. आपले ठेकेदार साहेब कळ कळ कळत्या उन्हात वरी आहे, कळकळत्या उन्हात वरी आहे आपले ठेकेदार साहेब काम करता करता
कळकळते मत बरे
जरा जास्त तोड्या का याच्या दोन अंट्या एक एक अंटीसाठी गिअर पाहिजे होती.
त्यांचं. आता टाईट करणे. हे हे हे
कच्चू किच्चू
दोन्ही साईडला दोन दोन काम चालू आहे वाइंडिंगची.
जसं घ्यायचं असतं.
हा
जसं घ्यायचं असं.
वर येतो देऊ येतो बाय.
हे बघा किती वरती काम चालू आहे भर उन्हात, कळकळत्या उन्हात. चप्पल गरम होऊ राहिली. वाहून मस्त गुंडाळणं चालू आहे आता. चांदुरेस ठेकेदार साहेब आमचे वरती बसलेले आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व मंडळी काम करीत आहे.
चालू होते त्याची त्याची email email I D विचारली का तुम्ही?
इ email email I D का?
हां, त्यांची सरांची
आता पहिला वायर गेला का नाही,
मग गेला.
टाईट झाले दोन्ही दोन्ही वायर साईडचे, एकच राहिला होत का?
हे असं याला म्हणा घोषा आड्या आड्या अशी अशी करून लागत असती भरायची.
हां हां हे कसं करणं लागतंय?
तर घोषा भरून लागतो हे असं असा घोषा भरून लागत असतो याचा.
हां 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 ही चारणी कशी बनवायची?
हे पहा, हे असं चराटीचं चारणी चारणी खोलून टाकायची. हे बघा हे बघा इकडं बघा.
हां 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 वन एक्स.
हं. हं.
बस रे, सोड.
बस ना.
बस झाली बस झाली का नाही?
हं. चला हां चला सोडा.
चला चला सोडा. आणि ही आता वरती न्यायची. आणि वरी एक गेर आहे तर आपले ठेकेदार साहेब आता वायर सोडला जात आहे.
तुम्ही मागे वा.
सोडला वायर, जाऊ दे वरी.
तू बाहेर तुम्ही बांधून देता का रे?
बांधून द्यायचं का मामा?
वरती वरून असा
येईल का?
नाही येणार, नाही येणार.
वरती गेल्यानंतर <laughs> आता वायर खाली.
ते वायर आहे ते टाईट करून त्यातून ओवले जात आहे ठेकेदार साहेबांच्या हातातून.
आता ठेकेदार साहेब आहे.
ठेकेदार साहेब म्हणतात आता ओढा, तर तीन जण आहे ओढायला. ओढा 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 ओढा. तर या लागतंय का?
चांगलं तू
हां हां, टाईट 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 फार महत्त्वाचं आहे. तर पप्पा गेले आहे. सोडा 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 म्हणतात ठेकेदार साहेब आपले. हे बा, ठेकेदार साहेबांनी आता वायर कट करीत आहे वाइंड करून.
मग चला त्या इकडे तोंडात घोष घोषावर
बस बस बस. वन एक्स फोर एक्स वायराच्या आड्या उकळताना ठेकेदार साहेब आपले. तर हा दुसरा वायर चालू आहे गुंडाळणी ठेकेदार साहेबांचा आमच्या. ते स्वतः काम करत आहे.
अय आपल्याला तार ठेवू नका ना काही.
काही तार ठेवा तिथं. हा हा कोणी तर पाहत आहे असं म्हणणं नाही.
तू नाही का
मग घे
ठेवा, टाईट करणं लावला वायर. हां हां हां, झालं काम, झालं काम.
सोडून आहे नाही ओके जाय
ओके ओके ओके.
आलं का?
एक नंबर आहे.
ताई शेवटचं वायर राहिलं आहे the end. याच्यानंतर काय झालं? काय नाही झालं, काय नाही झालं.
हो
तर हे टाईट केलं जात आहे. गोस लावस्तोर गोस कसा लावतात ते आपले शिरू सर सांगतात तुम्हाला.
हां या घोषावर
हे पा, तिकडं असा गुंडाळायचा, उलटी दोरी करायची नाही, कशी दोरी कशी करायची?
उलटी
उलटी उलटी.
उलटी आणि त्याचे उलटे चित्र आणायची.
हां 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 हां, उलटी दोरीनंतर
हां
कपाळ राहायचे.
उलटी. बरं जाऊ द्या, आता तुम्ही पाहताच आहे. हे व्हिडिओ कधी टाकू शिरू सर मी यूट्यूबला? लगेच त्वरित?
लगेच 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 लगेच
बरं बरं बरं, त्वरित झटपट.
हां
हो, हे आपले ठेकेदार साहेब वरती समाधान भाऊ.
समाधान भाऊ
आता हळूहळू वरती चाललंय वायर.
हां सावकाश सावकाश.
हे पाच सावकाश सावकाश. आणि आपले जे ठेकेदार साहेब आहे त्यांच्या हाताशी लागलेलं आहे वायर.
हां ते पाहता लागलं त्याच्या हाताशी
हे पा, हाताशी लागलंय. हा आता लागलं, आता लागलं लागलं.
लागलं लागलं.
आता ते ओढून धरतात आणि त्यांचं फार आनंदात काम चालू आहे.
आनंदात काही एकच आनंद आनंद द्यायला
ते <laughs> हो, त्यांचा कामाचा आनंद आहे, त्यांना एकच आनंद आहे, लय उत्साह आहे या कामांचा.
लय उत्साह आहे का.
पण पहा ते डीपीच्या वरती आहे.
संध्याकाळचे सहा वाजेनंतर त्यांची मग घे मग.
तर आता ताण मारला आहे, झाला ताण आता.
हां ताण नाही झाला आता दिल्ली आहे
तर आता ढिल्ला केला आहे. आणि शेवटचं वायर जे हे हां हां
आता. तू मग तुमच्या वावरातली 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 लाईन आता
हां वावरातली लाईन फिट झाली आहे ताराची.
हां शेतातली आता व्यवस्थित झालेली आहे.
ताराचे जे काम आहे ते सर्व झालेलं आहे, वायरिंग झालेली आहे.
हां आता हां विद्युत वाहिका लागली आता.
इथं उपस्थित सर्व मंडळींनी आपलं कार्य कार्याचा आपलं काम जे हे सुरळीतपणे पार पाडलेलं आहे. आपले ठेकेदार पण उत्साहित दिसतात आपल्याला. शेंड जरी डे डीपीच्या शेंड्यात असले ते त्यांनी त्यांना आ- कामाचा आपल्या हर्ष आहे आणि ते आता त्यांचा चेहरा स्मित हास्य दिसत आहे आणि आता ते लवकरात लवकर खाली येणार आहे. त्यासाठी त्यांचा आ- आनंद गगनात मावू नाही राहिला. <laughs> आनंद कशामुळे? कारण ते भर उन्हात तपत आहे डीपीच्या शेंड्यावर बसल्यामुळे. आता ते म्हणतात मी कधी मोकळं होतो. तर चला त्यांची चप्पल गिप्पल आणि आपले तर त्यांची एक चप्पल खाली पडलेली आहे. आनंद आनंदात त्यांच्या दोन्ही चपली खाली पडल्या आहे आनंद आनंदात. चला तर हे सर्व सामान इथे गुंडाळले जात आहे आणि याच्यातला जे तार काढून ठेवा बरं आपल्याला एक्स्ट्रा, हे कंपनीला चालल्या जाईन, पुन्हा काही भेटणार नाही तार आपल्याला. भरपूर स्टॉक आहे आपल्याजवळ.
आपण विकत आणू.
शि शिल्लकचा शिल्लकचा आपण विकत आणू का?
नाही, आपण विकत आणू.
अहो, विकत आणायला आपल्याला एम I D सीत जाणं लागेल. हां, तर ठेकेदार साहेब आपल्याला किती तार लागेल याच्यात अंदाजे तुमच्या?
लागू दे त्याच्या हिशोबाने घेऊ राहिली.
व्हिडिओ इथंच समाप्त करूया आणि ठेकेदार साहेबांचा ट्रॅक्टर येत आहे. आता आपल्याला ट्रान्सफॉर्मर आणण्यासाठी गावात जायचं आहे. तर ही सर्व मंडळी आता तयारी हो- करत आहे ट्रान्सफॉर्मर आणण्यासाठी. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.